पाचोऱ्यातील बदरखे येथे वडिलांच्या पार्थिवाला मुलीने दिला मुखाग्नी. पाचोरा तालुक्यातील बदरखे गावातील लक्ष्मण पुंडलिक बकले उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. त्यांना मुलगा नसल्यानं मुलीने पुढाकार घेत वडिलांचा अंत्यविधी पार पाडण्याचा निर्णय घेतला. गावातील व नातेवाईक व सामाजिक मंडळींनी पाठिंबा देऊन मुलीच्या या भूमिकेला सहकार्य केलं. पाचोऱ्यातील बदरखे गावात जुन्या रूढी परंपरांना मूठमाती देत अवघ्या 13 वर्षीय मुलीनेच मुखाग्नी देत सर्व विधी पार पाडले. पाचोरा तालुक्यातील बदरखेतील शेतकरी लक्ष्मण पुंडलिक बकले वय 46 यांना मागील काही दिवसापूर्वी रक्ताच्या उलट्या झाल्यानं त्यांना दवाखान्यात नेण्यात आलं. त्यांची तब्येत जास्त बिघडली, ब्रेन हॅमरेज झाल्यानं त्यांना मुंबईत नेण्यात आलं. मात्र तिथं उपचारादरम्यान त्यांचा 31 डिसेंबरच्या संध्याकाळी दुर्दैवी मृत्यू झाल्यानं त्यांना पाचोरा तालुक्यातील बदरखे येथे घरी आणण्यात आलं. वडिलांचं दुर्दैवी निधन झालं आणि पत्नी आणि मुलीच्या डोक्यावरील बापाचं छत्र हरपलं. मुलगा नसल्यानं या बापाला अग्नी देणार कोण असा प्रश्न उपस्थित झाला. पण न डगमगता मृताचे लहान भाऊ सदाशिव बकले यांनी पाठिंबा देऊन एकुलती एक मुलगी दीपालीला मुखाग्नी देण्यासाठी पुढे आणलं. अंत्यविधीचे सर्व कार्य पूर्ण केलं. समाज सुधारतोय, अंत्यसंस्कार करण्यासाठी तरी मुलगा हवाच असे मानणारा समाज आता मुलींनी अंत्यसंस्कार करण्याच्या कृत्याचं समर्थन करतोय. ही बाब नोंद घेण्याजोगी आहे. या घटनेमुळे गावात व आजूबाजूच्या परिसरात या कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. संपत्ती, पैसा, घर, शेती यांचा उत्तराधिकारी पुरुष असा समज मोडीत काढत या लेकीने आज नवा आदर्श निर्माण केलाय. या घटनेमुळे गावात व आजूबाजूच्या परिसरात या कार्याचं सर्वत्र कौतुक केलं जाते. संपत्ती, पैसा, घर, शेती याचा उत्तराधिकारी पुरुष अशी समज मोडीत काढत या लेकीने आज नवा आदर्श निर्माण केलाय. लोकनायक न्यूज करता दिलीप परदेशी, पाचोरा, जिल्हा Jalgaon.